लाखो रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, 9130035511, किरण निकम, 9579771177, विनय राजमाने, 9503415050. हैदराबाद येथे झालेल्या राष्ट्रीय योगासन स्पर्धेत आमणापूरच्या प्रतीक्षा विकास राडे हिचे यश. 68व्या राष्ट्रीय शालेय योगासन स्पर्धा 2025 हैदराबाद येथे 9 जानेवारी ते 11 जानेवारी दरम्यान संपन्न झाल्या. या स्पर्धेमध्ये मुलींच्या 14 वयोगटाखालील महाराष्ट्र योगासन संघाने तृतीय क्रमांक प्राप्त करून कांस्यपदक मिळवले. योगिनी प्रतीक्षा विकास राडे हिने ट्रॅडिशनल योगासन प्रकारामध्ये पहिल्या 10मध्ये प्रवेश केला व त्यामध्ये तिचा सहावा क्रमांक आला. महाराष्ट्र संघाला टॉप 6मध्ये आणण्यासाठी तिने महत्त्वाचा वाटा उचलला. पहिल्या राऊंडमध्ये तिने सर्वाधिक पॉईंट मिळवून प्रथम रँक मिळवला व महाराष्ट्र संघाला सुवर्णपदकाच्या दावेदारपदी नेण्याचं कार्य केलं आहे. महाराष्ट्र संघाने 1227 गुण मिळवून तृतीय स्थान प्राप्त केलं. या संघामध्ये नीरल वाडेकर, पुणे विभाग, आर्या सापटे, मुंबई विभाग, निसर्गा भगत, नागपूर विभाग, जीनत मोमीन, कोल्हापूर विभाग, प्रतीक्षा राडे, कोल्हापूर विभाग या विद्यार्थिनींचा समावेश होता. त्यांनी नेत्रदीपक कामगिरी केली. या स्पर्धेमध्ये दिल्ली संघाने प्रथम स्थान व पश्चिम बंगाल संघाने द्वितीय स्थान प्राप्त केले. योगिनी प्रतीक्षा ही प्रगती विद्यामंदिरची विद्यार्थिनी असून श्री ॲडव्हान्स योग क्लासेस, आमणापूर येथे ती योग शिक्षक श्रीकांत नाझरे यांच्याकडून योगाचे प्रशिक्षण घेत आहे. प्रगती विद्यामंदिरचे मुख्याध्यापक जे. आर. गावडे व क्रीडा शिक्षक एस. एल. राडे यांनी तिच्या या यशामध्ये मोलाचे सहकार्य व मार्गदर्शन केलं. ग्रामीण भागातील मुलींचे हे यश सर्वांनाच प्रेरणा देणारे आहे.